Welcome to.
P43 तुमचा एंट्री नंबर आहे. तो P43 तुम्हाला एंट्री नंबर ट्रेक एंड होईपर्यंत तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, ठीक आहे. P4 Patnus parking. आता आपण जिथे उभे आहोत ती पाटणूस पार्किंग. आपल्या इथे दोन पार्किंग आहेत, एक झिरा पार्किंग डॅमच्या पलीकडे आहे आणि आपला ट्रेक चालू होणार आहे पाटणूस पार्किंगवरनं.
जर तुम्ही Devkund Waterfallला यायची प्लॅनिंग करत असाल तर इथे जवळपास रेल्वे स्टेशन आहे, खोपोली रेल्वे स्टेशन. ब्रिज बघा कसा आहे, फुल ॲडव्हेंचरस, डेंजर. कसला फ्लो आहे बघा. रस्त्यात आम्हाला टायटॅनिक बोट दिसलेले आहे. जवळजवळ 2.25 तासाच्या ट्रेक नंतर आपण पोहोचलेलो आहेत. ज्याच्यासाठी केलता होता 8 तास, तिथे आपण पोहोचलो. आणि गुरुवार आहे तरी पब्लिक बघा, ही पब्लिक गुरुवारची आहे. सॅटर्डे संडेला पब्लिक किती असेल मग. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सिद्धांत केनी, स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे SK Vlogs. तर पावसाला चालू झालेला आहे बघा. मी आता उभा आहे Devkund Waterfallच्या पार्किंगला. आज आपण जाणार आहोत Devkund Waterfallला. इथं पार्किंगची फी आहे 100 रुपये. इथून पार्किंग पॉईंटपासून Devkund Waterfall 5 ते 6 किलोमीटर आहे, म्हणजे 2 तासाची ट्रेकिंग आहे. तर 2 तासाची ट्रेकिंग करून आपण Devkund Waterfallला जाणार आहोत. तर चला व्लॉगला सुरू करूया आणि आपल्या ट्रेकिंगला सुरू करूया. ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे, म्हणजे अजून सुरुवात झाली नाही, पार्किंगमध्येच आहे. पार्किंगमध्ये गाड्या बघा किती लागल्यात. या गाड्या आणि इकडे पण गाड्या आहेत. फुल गर्दी आहे आज ना. आज बुधवार आहे, सॉरी गुरुवार आहे, तरी आज गर्दी आहे. मग विकेंडला किती गर्दी असेल याचा तुम्ही अंदाज लावू शकता. नाही इथं 150 रुपये पार्किंग, सॉरी पार्किंग नाही, 100 रुपये पार्किंग आहे आणि 150 रुपये पर पर्सन एंट्री फीज आहे. ती पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. चला, पार्किंगच्या इथं बरेच स्टॉल आहेत, खाण्यापिण्याची फुल सोय इथं. काय काय आहे, वडापाव, बराच काहीतरी आहे, मसाला मॅगी, सगळा नाश्ता होऊन जाईल तुमचा इथं. नाश्ता करून तुम्ही ट्रेकला सुरुवात करू शकता इथे. असा काहीतरी एरिया आहे बघा. आणि ह्या आशिष, प्रियेश, बाला, मानव आणि काका, आम्ही 6 जण चाललेलो आहोत ट्रेकला. बॉडी बघा, बॉडी बघा.
तरी मोरीला
पार्किंगची फी, सॉरी पार्किंग नाही, पार्किंगच बोलते कौशी मी.
पार्किंग समजून
एंट्री फी 150 नाही, 200 आहे. 50 रुपये वाढवलं. आमचं आता बजेट आलेलं आहे, आम्हाला घरी जायला लागलं होतं.
आशिषला बघून पैसे वाढवलं.
50 म्हणजे 6 जणांचं किती एक्स्ट्रा गेलं? 6 पंचे 30,
यो माणूस चुकीचा आणलाय.
6 पंचे 30, 300 एक्स्ट्रा गेला आमचा.
दादा या साईडला या जरा.
आता हे आम्हाला राखी म्हणणार आहेत, <laughs> राखीने बँड देतील. तर चला बघूया.
साधन आले. आपला एंट्री नंबर आहे P43.
हा दादा आपल्याला माहिती देत आहे.
P43 ना.
P43 तुमचा एंट्री नंबर आहे. तो P43 तुम्हाला एंट्री नंबर ट्रेक एंड होईपर्यंत तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, ठीक आहे. P for Patnus parking. आता आपण जिथे उभे आहोत ती पाटणूस पार्किंग. आपल्या इथे दोन पार्किंग आहेत, एक भिरा पार्किंग डॅमच्या पलीकडे आहे आणि आपला ट्रेक चालू होणार आहे पाटणूस पार्किंगवरला. इथे आपले गाईड आहेत, तिथला तुमचा ट्रेक चालू होईल. ते गाईड तुम्हाला एंट्री नंबर विचारतील. तो एंट्री नंबर इथे वॉकी टॉकीवरती विचारला जाईल. तो कन्फर्मेशन झाल्यावरती तुम्हाला अलाव करतील पुढे जाण्यासाठी. 5.5 किलोमीटरचा ट्रेक आहे, येऊन जाऊन 11 किलोमीटर होतो. ज्या रस्त्याने जाशील त्याच रस्त्याने तुला रिटर्न यायचं. जाताना जाशील, ठीक आहे, जाताना आपल्याला एक फॉरेस्टचा अधिकारी भेटेल, तिथे चौकी आहे, ते तुम्हाला एंट्री नंबर विचारतील. त्यांना पण तुम्हाला एंट्री नंबर सांगायचा आणि काउंट सांगायचा आहे. म्हणजे P4 Patnus parking हा लक्षात घ्या फक्त. आणि येताना Devkund बघून आल्यावरती तुम्हाला एक डायव्हर्जन लागेल. तो डायव्हर्जन आता सरळ त्या भिरा पार्किंगला जातो आणि राईट मारलास की या पार्किंगला जातो. आपल्याला यायचं कुठे? इथे यायचं. तर राईट मारून इथे यायचं. आपल्या असे फ्लेक्स लावलेत आतमध्ये पाटणूस पार्किंगमध्ये. ते फ्लेक्सचे फोटो वगैरे काढून घे. इथे फॉरेस्टचे अधिकारी पण आहेत आणि गाईड पण आहे. काही इश्यू झाला, काही तुम्हाला अडचण आली तर तुम्ही त्यांना विचारू शकता, ते तुम्हाला मदत करतील. त्यांच्याकडे वॉकी टॉकी पण आहे. आपल्याकडे रेस्क्यू टीम आहे. जर तुम्हाला काही अडचण लागली तर 10 मिनटं फक्त वेट करा तिथे आहे त्या जागेवरती. आपल्या गाईडला सांगून ते वॉकी टॉकीवरती ते आम्हाला कळवतील. आपली रेस्क्यू टीम पण 10 मिनिटात आतमध्ये पोहोचेल. ठीक आहे, इथे ट्रेक चालू करा. सेफ जा आणि सेफ या.
आणि ते हाताला म्हणतात ते नाही का आता?
P43 ना.
ते आता तिकडनं चालू आहे. ते तिकडनं पण आता नाही करत, इथूनच करत.
नाही. पी किती?
P43.
43. हे लिहून मोबाईलमध्ये नोंद कर.
लक्षात आहे. P43.
चल, thank you दादा. इथं पहिलीच चेकिंग चालू झालेलं आहे.
शाहरुख खान
प्रियेशच्या तोंडावरूनच वाटतं मद्यपान करतोय, म्हणून त्याची बॅग चेक करत लावलेली आहे.
काही पण नको बोलू.
<laughs> कट होईल गे ब्लॉग मध्ये, मी चांगला आहे.
सलमान शिव्या दोन्ही पण. स्वस्त सलमान खान झालता.
चल दादा.
आपला
तर ट्रेकला आता सुरुवात झालेली आहे. 200 रुपये फी घेतली त्यांनी, पण ते दादांनी मस्त माहिती दिली.
लावण्यात तुला बोलू का?
या ट्रेक रूटमध्ये म्हणजे जेवढा पण जंगल भाग आहे ना, तिथे यांचे गावकरी उभे असतात, आपल्याला हेल्प करतात, गाईड करतात रस्त्यात. आणि त्यांचा वॉकी टॉकीशी कॉन्टॅक्ट असतं. जर आपल्याला काही रस्त्यात झाला तर ते आपल्याला हेल्प करायला असतात. रस्ता चुकायची काही शक्यता नाही, म्हणजे माणसं असले बोलल्यावर. तर चला, ट्रेकला सुरुवात झालेली आहे. आणि तिथं ते दादाने बॅग चेक केली, तुम्ही व्हिडिओ बघितले असेल. म्हणजे <coughs> तिकडे दारू बिरू नेण्यास मनाई आहे. तर चला, मस्त वातावरण झालं आहे, ट्रेकला सुरुवात करूया. हे बघा, इथून आपण आलो, इथं देवकुंडची मार्किंग आहे, इथून आपल्याला जायचं आहे ना. आपण भिरा विलेजच्या इथून नाही आलो, भिरा विलेजचा रोड त्या साईडून आहे, आपण पाटणूस विलेजने आलो. आणि तिथं आपले 200 रुपये घेतले ना, म्हणजे एंट्रीचे. तिथं माझा म्हणजे नावाची नोंदणी केली आणि आम्हाला एक कोड दिला P43 म्हणून. आणि पुढे तो कोड म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटची माणसं आहेत, ते विचारतील, त्यांना आपण सांगायचा हा कोड.
आणि तुम्ही आले ना तरी तोच कोड वापरा.
नाही नाही, आपलं नाव लिहिलं पाहिजे, तुम्ही नाही ते नाही वापरू शकत आपला कोड.
नाव लागते ना, ते चेकिंग करते, म्हणजे आपल्याला कोड विचारतील वाटतं आणि आपलं नाव विचारतील आणि तिथं जाऊन कन्फर्म त्यांना फोन करून कन्फर्म करतील, असं काहीतरी असेल. हां, वॉकी टॉकीवर कन्फर्म करतील.
बरं काका, भीमाशंकरला माझी त्याची बॅग मला दिली असती आता
आपण चाललो Devkund.
हां, आरोप केला का तुझ्या व्लॉगमध्ये टाकणार आहे मी, काहीतरी रिप्लाय दे.
भीमाशंकरला. मग डोक्यावर बाब बरं आलाच नाही तू भीमाशंकरला.
काका किती दिवसात ना आपल्या ट्रेकला आलाय? काका लास्ट टाइम कुठे होता ट्रेकला तू?
माथेरान.
माथेरानला होता. माथेरान गाजवलाय आणि आंबे खायला ते आम्हाला कापून.
आंबे माझे आणि डोक्यावर चढतोय.
ही Devkund वॉटरफॉलची जी ट्रेक आहे ना ती जास्त म्हणजे चढायची नाही, सरळ सरळ रोड आहे. नॉर्मल जेव्हा आपण पोचतो ना 10 ते 15 मिनटं थोडा स्टीप आहे थोडा पार्ट, पण बाकी सगळा पार्ट हा सरळ सरळ चालायचा आहे. तर तुम्ही बिंदास येऊ शकता फॅमिलीला पण घेऊन Devkund वॉटरफॉलला. खूप गर्दी असते, फेमस तर आहेच हा Waterfall. व्ह्यू तो दिसणार आहे ना आपल्याला, तो बघायला मी खूप एक्सायटेड आहे.
लाजवाब.
लाजवाब. कसं वाटतं तुम्हाला Devkund Waterfall? तुम्ही पहिल्यांदा आलं सगळं?
कुठे बघलाय अजून? नाही,
तू इथलाच दिसतोय.
याची दुसरी फेरी आहे तुझी?
पहिली.
पहिली तुझी?
टॉकी टॉकीला दिसतच नाही बघ.
तुझी प्रियेश?
माझी पहिली.
काका तुझी फेरी पहिली?
तू इथलाच ना? पहिली. माझी पण पहिली.
ह्याची पण पहिलीच आहे. कॉमेडी करत होता, कॉमेडी शो जास्त बघतो तो, म्हणून कॉमेडी आलेली सुचली त्याला. सगळ्यांची पहिलीच फेरी आहे म्हणून खूप एक्सायटेड आहे मी.
आता गावाची नदी पार कशी करायची?
हा आणि रस्त्यात आहे ना 2-3 असे झरे पार करून जायला लागतात.
नदी पार कशी करायची?
तर पहिला छोटासा झरा दिसलाय आम्हाला, हा झरा पार करून चाललो होतो मी. इथे रोप नाही लावली देवी,
याला 50.
वाहून गेलो माहीत ना.
टेन्शन आलं पार कसं
200 रुपये घेतात, इथं पण रोप लावा, बरोबर आहे का ना प्रियेश?
बरोबर आहे.
रस्त्यात बघा छोटे छोटे झरे आहेत. तर व्ह्यू बघा. आणि आशिष आमचा रील शूट करतोय, रीलची जिम्मेदारी त्याच्याकडे दिली. काम बरोबर चाललंय ना आपला?
चाललाय चाललाय.
हे बघा मस्त व्हिडिओ काढतोय, रील पण तुम्हाला बघायला भेटेल आशिषच्या अकाउंटला.
परले तर नशीब.
रस्त्यात बघा पाण्याचा झरा आणि इथं हा ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून आपल्याला जायचं आहे. मस्त व्ह्यू आहे बघा. आणि तो आपला प्रियेश गेलाय फोटो काढायला आणि इथून फोटोशूट चालू आहे कॅमेरामॅन. इथून आपल्याला जायचं आहे. चला
हा
रीलसाठी मेहनत बघा, 2-2 कॅमेरामॅन रील करतात.
नाही, योग व्हिडिओ काढतोय तर माझ्या मोबाईल काढतोय ना.
कधीच जास्त ट्रेकला नाही येणारा माणूस या व्ह्यू साठी बघा. बाबा बाबा बाबा.
पहिला ब्रिज क्रॉस झाला आताच न, जंगल भाग चालू झालाय. पण इथं आहे ना, येताना आहे ना फुल स्लीव्हजवाला तुम्ही टी शर्ट घालून नाही, मी हाफ घातली, मच्छर चावायला लागल्यात, मच्छर खूप आहे तिथं. तर फुल स्लीव्हजवाला टी शर्ट तुम्ही घालून या येत अशा. फ्रेश काहीतरी दे टिप्स. काय अनुभवलंस तुम्ही 15 मिनिटात?
15 मिनिटात काय एकच आपल्याला फुल लागले फक्त, अजून फुल लागतील आपल्याला.
व्ह्यू भारी आहे ना पण ते ब्रिजचा.
व्ह्यू भारी आहे.
Devkund Waterfall भारीच आहे, पण जाताना आहे ना जे व्ह्यूज दिसतात ना आपल्याला, एकच नंबर, म्हणजे पैसा वसूल. Devkund Waterfall ला गेल्यावर तर बोलायची गरजच नाही, जामच भारी व्ह्यू आहे. म्हणजे रस्त्याचे झरे वाहतात, ब्रिज आहेत, एकच नंबर. रस्त्यात आम्हाला यांची 3-4 तरी माणसं भेटली, पण कोणच्याच हातात मला वॉकी टॉकी दिसला नाही. ना हे सगळे गावातली मंडळी दिसतात आम्हाला. हे सगळं आम्हाला जो त्यावेळी नंबर दिला ते विचारतात मग आम्ही P43 सांगतो त्यांना, ते सोडतात आपल्याला. मी ते शूट नाही करू शकलो, पुढे जाऊन कोण दिसला त्यांनी विचारलं तर मी दाखवेल तुम्हाला. यांच्याकडे वॉकी टॉकी असू शकते असं मला वाटत नाही, कारण की सगळी गावातली मंडळी आहेत. काय आता ते खरं आहे का खोटं काय माहीत. रस्ता बघा,
नाही, एकदा हॅविंग डेस्टिनेशन दाखवू ना. What is this? What is this? This is the highway.
रस्ता बघा कसा जंगलात ना चाललाय, एकदम असा सन्नाटा, कोणच नाही, कसलाच आवाज नाही, एकदम शांती. पावसाला आलो तरी घाम बघा किती फुटतंय, ह्युमिडिटी जाम आहे, मच्छर पण जाम चावतंय. घाम बघा, पाणी नाही घाम आहे. आता जवळजवळ अर्धा झाला मला, अजून समजत नाही इथं, म्हणजे मार्किंग केलेली आहे Devkund म्हणून, पण किती पोचलोय ते समजत नाही. रस्त्यात आपल्याला टायटॅनिक बोट दिसलेले आहे, इथं पण बुडलेले आहे. इथं इथं देवकुंडीला आहे, इथून जायचं आपल्याला. इथं बघा मस्त व्ह्यू, जबरदस्त. कुठली रिव्हर आहे ही?
पाण्याचे.
कुंडलिका नाही, कुंडलिका नाही, मला माहित नाही. पाणी मस्त मस्त सीन वाटतंय. चला इथून जायचं आपल्याला, चला रे.
चला.
जवळजवळ 45 मिनिटं झाले ना आपल्याला, दुसरा ब्रिज लागलाय. इथं बघा देवकुंडची मार्किंग केलेली आहे. अजून इथून 1 तास जाईल आपल्याला, म्हणजे एकूण 1 तास 40 मिनिटं जातात ट्रेकला. हे बघा आपली पोरं चाललेले आहेत. तो नवीन ब्लॉगर आहे, पण त्याचा ब्लॉग पडत नाही, फक्त शूट करून ठेवते मोबाईलमध्ये, पडला तर बवाल होईल. <laughs> चला चल रे, चल रे पिशा. ठीक आहे. हे कशी लाकडं मांडली. तो ब्रिज क्रॉस केला, अजून लगेच तिसरा ब्रिज.
मी तुम्हाला Devkund Waterfallला कसं यायचं ते सांगायचं विसरलो. जर तुम्ही Devkund Waterfallला यायची प्लॅनिंग करत असाल तर इथे जवळपास रेल्वे स्टेशन आहे, खोपोली रेल्वे स्टेशन. तुम्ही खोपोली रेल्वे स्टेशनला पोहोचा, तिथून खोपोली बस स्टँडला पोहोचा. खोपोली बस स्टँडपासून तुम्हाला पालीसाठी बस करायची आहे, म्हणजे पालीसाठी बस भेटेल. पालीपर्यंत तुम्ही आलात बसनी तर पालीपासून भिरागावसाठी बसेस चालतात. तर पालीगावपासून भिरागावसाठी बस पकडा, तिथून तुम्हाला रिक्षा पण मिळतील, रिक्षा पण करून येऊ शकता. आणि भिरागावात तुम्ही आलात तर तुमची ट्रेकिंग तुम्ही चालू करू शकता. आणि जर तुम्हाला स्वतःच्या गाडीने यायचं असेल तर तुमची म्हणजे मॅपला तुम्ही टाका Devkund Waterfall trek, तुम्ही डायरेक्ट या पार्किंग पॉईंटपर्यंत पोहोचाल. चला आपण चाललो पाटणूस मार्गे. रस्त्यान चौथा का पाचवा मला माहीत नाही ब्रिज लागला. हा मोठा ब्रिज आहे. इथं ब्रिजची माहिती दिलेली आहे बघा, का 7-8 माणसाच एका टायमाला जाऊ शकतात इथून. आमची माणसं थांबलीत ना. पाऊस एकदम जोरात चालू झालेला आहे, थांबाचं नाव नाही घेत. तर भिजत भिजत म्हणजे मी छत्री, माझी काही छत्री आहे, हे भिजत चाललं नाही. आता यांना परत पाठवलं आहे कारण की तिकडून माणसं येतात. अकलवलेलं आहे यांना. ब्रिज बघा कसा आहे, फुल ॲडव्हेंचरस. हा आता व्हिडिओमध्ये आपण ज्या ब्रिजवरून आलो ना त्याला हँगिंग ब्रिज बोलतात, म्हणून हँगिंग ब्रिज. हे गपरे. आता जो आपण ब्रिजवरून आलो ना त्याला हँगिंग ब्रिज बोलतात, म्हणून या रूटला पाटणूस हँगिंग रूट बोलतात. या रोडला आपण चाललो त्या. बघा आपण इथून आलो पाटणूस रोडमधून, आणि इथे रोड हा भिरा विलेज मधून येतोय आणि दोन्ही रोड इथे जॉईंट होतात. इथून जायचं आपल्याला Devkund Waterfallच्या शेवटच्या ब्रिजच्या इथं आलो आपण. हा शेवटचा ब्रिज आहे. इथून आता थोडी चढण चालू होईल. इथून पब्लिक चालू आहे बघा, इथून जायचं आपल्याला. आणि इथं पाण्याचा फ्लो बघा जास्त आहे, म्हणून इथं लोखंडाचा ब्रिज केलेला आहे, म्हणजे परमनंट आहे, टेन्शन नाही. बाकीचे ब्रिज होते ते लाकडीच होते आणि एक हँगिंग ब्रिज होता तो पण थोडासा हलत होता, पण हा एकदम मजबूत दिसतोय. इथून जायचं आपल्याला. माझा आवाज तुम्हाला येते का माहित नाही, कारण की पाण्याचा आवाज खूप आहे. तर आता इथून आपण जाऊ.
भाई येऊ का व्लॉग मध्ये? ये ना भाई. कुठला तू? भिवंडी. आम्ही पनवेलचा. डेंजर कसला फुलं आहे बघा. शेवटचा जो ब्रिज क्रॉस केला ना आपण, त्यानंतर अशी चढण चालू झाली आहे. बऱ्यापैकी चढण आहे. इथं रोप लावलेले आहेत. इथून लोक येतात बघा. इथून आपल्याला जायचं आहे. प्रियेशनं अशीच चाललंय बघा. जवळजवळ 2.25 तासाच्या ट्रेक नंतर आपण पोहोचलेलो आहेत. ज्याच्यासाठी केलता होता अट्टाहास, तिथे आपण पोहोचलो. Devkund धबधबा, Devkund धबधबा. जरा तिथं जाऊ आता आपण. पब्लिक एवढी आहे ना गुरुवारी, खूप पब्लिक आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला मग. हे बघा आपली पोरा. कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर.
ट्रेक आहे हा बऱ्यापैकी. 15 ते 20 मिनिटं चढण आहे इथं आला तर. आणि गुरुवार आहे तरी पब्लिक बघा. ही पब्लिक गुरुवारची आहे. सॅटर्डे संडेला पब्लिक किती असेल मग? हे आपलं कुठला तुम्ही?
यो.
पुणे बालेवाडीचे मित्र भेटले आपल्याला. लोक उभा आहे पाण्याचा. Devkund धबधब्यावर झाली आता मजा करून आमची. आम्ही चाललो होता घरी. उतरायला घेतो आता, म्हणजे घेतलाय आता. इथं 4 न 5 वाजले ना, आता वाजले 4. तर इथले जे गार्ड आहेत ना, म्हणजे इथं माणसं आहेत, ते लगेच शिट्या वाजवायला घेतात. <laughs> नाही होती तिथं माणसं. ते नंतर मग आपल्याला खाली पाठवतात, कारण की जाताना 1-1.5 2 तास तरी जातील खाली जायला, म्हणजे कालोख होईल म्हणून ते आपल्याला खाली पाठवतात. तर आम्ही चाललो खाली. चला खाली जाऊन भेटू आता डायरेक्ट.